आणि तळ कोकणात गौरी गणपतीच्या सणाला मोठं महत्त्व आहे. आज गौरीचं सोनपावलांनी आगमन झालं, पूजन झालं. प्रत्येक माहेरवाशिणीला या गौरीच्या सणाची आतुरता असते. गौरीला विहिरीवरून वाजत गाजत घरी आणलं जातं. मग सोनपावलांनी म्हणजे हळदीच्या पावलांनी गौर घरात प्रवेश करते. तिच्या आगमनानंतर गणपतीच्या बाजूला विराजमान होते. विधिवत पूजन होतं. मग महानैवेद्य दाखवला जातो. भजनं होतात, आरती होते, फुगडीही घातली जाते.
हा आमच्या सावंत परिवारामध्ये जवळजवळ 150 वर्षापासून सण साजरा होतो. नित्यनेमाने, आनंदाने आणि गोविंदाने साजरा होतो. आणि ह्या सणापासून अमेरिकेपासून, जर्मनपासून, इंदूर, भोपाळ यापासून सगळ्या गावातून लोक इथे हजर राहतात. आणि गौरीचा सण म्हणजे त्यांना मोठा सण वाटतो. असं
कसा हा सण साजरा केला जातो?
कसं म्हणजे आमच्याकडे वौसा घ्यायची एक प्रथा आहे. म्हणजे जी जोडपी नवीन लग्न झालेली आहेत त्यांचा पूजन इथे होतं, ती वौसा घेतात. आणि मग बाकीची जी जुनी लोक वौसा घेतलेली आहेत ती नंतर आपला वौसा भरून गौरीला ठेवतात, थोर मोठ्यांना देतात, नमस्कार करतात, त्यांचा आशीर्वाद घेतात.
आणि सावंत कुटुंबियांच्या याच सणाचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी.
संपूर्ण महाराष्ट्रात सध्या तळ कोकणातही तशाच पद्धतीने गौरी गणपतीचा सण हा उत्साहात साजरा केला जातोय. मी इथे सावंत कुटुंबियांच्या ठिकाणी आलेलो आहे. तुम्ही इथे बघू शकता की सध्या गौरीचा जो सण आहे तो सध्या सुरू आहे. अनेक जी माहेरवासिनी आहेत त्या इथे आलेल्या आहेत आणि त्या सध्या पुरोहितांकरवी यांचं जे पूजन आहे ते होताना दिसतंय. मोठ्या प्रमाणात जे इथले जे नातेवाईक आहेत ते देश आणि विदेशातून इथे हजेरी लावतात. जवळजवळ 100 ते 150 वर्षाची परंपरा असलेला हा सावंत परिवाराचा हा गौरी गणपतीचा सण आहे. इथे एक वेगळ्या पद्धतीने गौरीचं आगमन होतं. सोनपावलाने गौरीचं आगमन होतं आणि त्यानंतर हा जो सोहळा आहे तो साजरा केला जातो. संपूर्ण तळ कोकणात बघितलं तर मोठ्या प्रमाणात गौरी गणपतीचा सण सध्या साजरा होताना दिसतोय. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, वेंगुर्ले, सिंधुदुर्ग.